ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
महिला नामे किरण विजय वनारोटे, वय 78 वर्ष, राहणार श्रद्धानंद तालीमजवळ हॉटेल सात्विकच्या समोरील बोळात, शुक्रवार पेठ, सोलापूर ह्या त्यांचे राहते घरासमोर खुर्चीवर उन्हात बसले असता दोन इसम यांनी येऊन आम्ही पोलीस आहोत, तुम्ही हातात पाटल्या व बांगड्या घालून का बसला आहात, ते अगोदर काढून ठेवा, नाहीतर आम्ही महिला पोलीस कर्मचारी बोलवून तुम्हाला घेऊन जातो असे सांगून एका हातातील पाटली व बांगडी काढून घेऊन गेले आहेत. गेलेला माल 3 तोळे वजनाची डाव्या हातातील एक सोन्याची पाटली, 2 तोळे वजनाची डाव्या हातातील सोन्याची एक बांगडी, एकूण 5 तोळे सोने.